नमस्कार, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये मी नम्रता आपल्या सर्वांचं स्वागत करते. आता पंचक मूवीमध्ये काम केलेले भारती मॅडम, त्यांच्याशी आता आपण गप्पा मारणार आहोत. हाय मॅडम, हॅलो, कशा आहात तुम्ही?
मस्त एकदम.
पंचक या मूवीमध्ये तुमची भूमिका कोणती आहे?
ही सगळी जी फॅमिली दिसतीये त्यांच्याकडे अनेक वर्ष काम करणारे एक जोडपं आहे.
हां.
ते मी आणि गणेश काम करतोय, त्या जोडप्याचा रोल आम्ही करतोय.
अच्छा. हां हां.
आणि घरातल्या सारखंच त्यांनी म्हणजे त्यांच्या बरोबरच वाढले आहेत सगळे.
अच्छा. हां हां हां.
पण तीच गोष्ट आता त्यांना गोत्यात आणणारी आहे, कारण घरात पंचक लागलाय आणि घरच्यांबरोबरच जवळच्या माणसांनाही धोका आहे.
बरोबर. हां.
त्यामुळे त्याच्याबद्दल असं सगळं ते कॅरेक्टर आहे आणि ती स्टोरी आहे.
ओके. आणि पंचक मूवीमधल्या काही तुमचे अनुभव सांगा ना, किंवा मजेदार काही किस्से असतील तर सांगा ना.
अरे खूप, म्हणजे प्रत्येक दिवस
म्हणजे सगळेच मजेशीर आहेत तर रोजचेच किस्से असणार, पण तुम्हाला असा भावलेला एखादा इमोशनली किंवा एखादा मजेदार सगळ्यात किस्सा आम्हाला सांगा.
गमती जमती. इमोशनली माझा पहिलाच दिवस होता आणि माझे ना त्यावेळेस खूप धावपळ चालू होती.
हां.
मुंबई, एक दिवस मुंबईत जायचे, परत यायचे, शूट करायचे, असं सगळं चालू होतं.
हं, हं, हं.
आणि पहिला दिवस होता, जेलिंगला वेळ नव्हता, डायरेक्ट सीन सुरू होणार होता, असं सगळं गडबड.
हां.
आणि हॉटेलमध्ये मी आनंदाच्या रूममध्ये, आता तुम्हाला कळलंच असेल, सगळेजण भेटायचे, गँग असायची.
हो, हो, हो. सगळीजण त्याच. हां.
सो मी आणि गणेश वरच्या फ्लोअरला लिफ्टने जात होतो आणि लिफ्ट सुरू झाली आणि बंद झाली आणि आम्ही पाऊण तास लिफ्टमध्ये अडकलो होतो.
बाप
सो त्यावेळेस साधारण लोकांनी लिफ्ट तोडायची बाकी ठेवली होती. पण इतके सगळ्या अख्खी टीम तिकडे जमली, सगळ्यांनी they made sure आम्ही सेफली बाहेर येऊ.
अरे बापरे!
आणि आल्यानंतर तुम्ही त्या ट्रॉमामध्ये असता थोडं, सो तुम्हाला कूल डाऊन करून इतकं छान लागलंय तिथेच, म्हणजे जायचं, सगळं करायचं.
हां. आणि पुन्हा त्या भूमिकेत उतरायचं, करायचं. हां.
पण तिथेच कळलं की हे किती म्हणजे प्रत्येकाला केवढं प्रेम आहे आणि किती काळजी आहे प्रत्येक.
काळजी आहे. नक्कीच. Thank you madam.
Thank you, thank you.